इद्रिसभाई नायकुडीने जे इथं भाषण दिलं आणि आपल्या समाजाला जे मार्गदर्शन केलं त्यासाठी जोरदार सगळ्यांनी टाळ्या इद्रिसभाईसाठी जोरदार. हे बघा, मी तुम्हाला काय सांगतो ऐका. कोणीही कोणाच्या पोटी जन्माला यायचं हे ठरवलेलं नसतं. मी जर तुमच्या पोटी जन्माला आला असतो तर मी पण तिथं बसलेलो असतो, बसलेलो असतो की नसतो? म्हणून मानवतेच्या नात्याने आपण सर्वांनी पुढे जायचं ही शिकवण वल्लभशेठ बेनके साहेबांची आहे आणि तीच अजितदादा पवारांची आहे. म्हणून तुमच्या समाजावर कुठल्याही गोष्टीचा जर प्रसंग आला तर त्यासाठी जसे वल्लभशेठ बेनके साहेब पुढे उभे होते, तुमच्या सगळ्यांच्या पुढे अतुल बेनके उभा राहील, एवढं मी तुम्हाला सर्वांना सांगतो. कुठल्याही कार्यक्रमात आजपर्यंत एवढ्या महिला मी मोठ्या संख्येने पाहिल्या नव्हत्या, आज मी पाहतोय. मी आज तुम्हाला सर्वांना शब्द देतो, जेव्हा जेव्हा फसाद होतो, जसं इद्रिसभाईंनी बोललं, तेव्हा सगळ्यात जास्त त्रास तुम्हाला होतो, पण सगळ्यात जास्त त्रास या घरातल्या महिलेला आणि भगिनीला होतो. तुमच्या सर्वांचे घर, मुलं, बाळ सांभाळण्याची जबाबदारी ही माझी. आज या जुन्नरमध्ये, या महाराष्ट्रात आणि या भारतात कोणालाही त्याच्या दुसऱ्या धर्माचा अवमान करण्याचा अधिकार नाही. ज्याला त्याचा धर्म मोठा करायचा काही अडचण नाही, तो अभिमान आहे, मला पण अभिमान आहे, मी तो मोठा करत राहणार. पण जर एखादा व्यक्ती एखाद्या धर्माच्या दैवतावर जर अशी भाषा करत असेल आणि जे आता घडलं त्याचा मी जाहीर निषेध करतो. अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची, तुम्ही सर्वांनी सांगितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामं इथं केली, अजितदादांनी केली, कामं उभी राहिली. इस्माईल भाई, वल्लभ शेठ बेनके साहेबांबरोबर अनेक मुस्लिम समाजाच्या लोकांनी काम केलं, विश्वासाने केलं. बशीर भाई, सुलेमान शेख, फिरोज मेंबर, बाबाजी इनामदार, बेग साहेब और जमीर भाई, सरदार खान भी वल्लभ शेठ के साथ थे, ध्यान में रखो. जेव्हा मी हे काम करतो आणि मुस्लिम समाजाला एकत्रित पुढे घेऊन जातो, जिथे जिथे काम झाले तिथं माझा फोटो लागलेला आहे. पाहिलं का तुम्ही त्या लाईटच्या याच्यावर? तिथं माझा फोटो हा पगडीचा आहे. मेरे पिताजी गुजर गए इस फेब्रुवारी में. आपले सगळ्यांचे नेते वल्लभ शेठ बेनके साहेब. त्या दिवशी मी ठरवलं, एक वर्षभर त्यांच्या स्मरणार्थ हा फेटा बांधायचा आणि त्या फेट्याचा फोटो बघून तालुक्याचे माजी आमदार काय म्हणतात, त्या मौलानाचा फोटो काढून टाका. हा जो फेटा आहे ना, हा वारकरी संप्रदायाचा फेटा आहे. हा जो फेटा आहे ना, हा आदिवासी समाजाच्या बिरसा मुंडांचा फेटा आहे. आणि हा जो फेटा आहे ना, हा मुस्लिम समाजाचा साफा आहे. ज्यांनी यांनी काढायची भाषा केली त्यांना हा जुन्नर तालुका इद्रिसभाई जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सर्व विकासासाठी आणि तुमच्या सगळ्यांच्या संरक्षणासाठी अतुल बेनके कटिबद्ध आहे. या महाराष्ट्रात, या देशात अशा अनेक युती आघाड्या होत राहतात. आपल्याला सत्तेमध्ये राहून कोण काय विचार करतं, कोणाचे काय विचार आहेत याच्यापेक्षा सर्व धर्म समभाव, फुले शाहू आंबेडकर याचा विचार करणारा धडाकेबाज नेता जर कोण असेल तर तो अजितदादा आहे. आणि त्या अजितदादाबरोबर आपल्याला पुढे जायचंय. लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले का तुम्ही? पैसे कोणाकोणाचे आले, कोणाचे नाही आले? आधार कार्ड आणि बँकचं लिंक तर तुम्ही चेक केलंय का? त्या समितीचा अध्यक्ष मी आहे. मी याची काळजी घेतली आहे की तालुक्यातल्या सर्व जाती धर्माच्या, विशेषतः मुस्लिम महिलांना प्रत्येकाला त्याचा लाभ मिळण्यासाठी त्या समितीचा अध्यक्ष म्हणून मी निर्णय घेतलाय. प्रत्येकाच्या खात्यात ते दादांच्या मार्फत पैसे आल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.